आज काय बोलावं हा माझ्या समोर प्रश्न आहे. तसा प्रश्न मला कधीच पडलेला नाही, कारण जीवनामध्ये पहिल्यांदा आत्तापर्यंतच्या राजकीय प्रवासात समाजाने मला समाजातील गुणवंताचा सत्कार करण्यासाठी पहिल्यांदा बोलवलं. संजय भाऊ इथं आहेत आणि आजच्या कार्यक्रमाला पंकजाताई पण येणार होत्या, पण त्यांनी म्हणले आता भाऊ चाललाय, मी मागं थांबते, तूच माझ्या वतीनं शुभेच्छा दे. ताईंच्या वतीनं सुद्धा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. इतक्या दिवस तुम्ही मला बोलवत नव्हतात म्हणून मला येता येत नव्हतं. आता एकाएक तुम्ही बोलवायला मी आलो, याला म्हणतात संघर्ष. मी आतलं सांगत नाही. संघर्ष काय असतो? जीवनातला संघर्ष डोळ्यासमोर मी स्वर्गीय मुंडे साहेबांचा पाहिला, या समाजाचा पाहिला, अनेक समाजाचा पाहिला. आणि या इथून ज्यावेळेस मी सिंहावलोकन करतो स्वतःच, तो जीवनाचा प्रवास आठवल्यानंतर आत्ता सुद्धा माझ्या अंगावरती शहारे येतात. आज या सकळ समाजाच्या वतीनं समाजातील गुणवंताचा सत्कार माझ्या हाताने होतोय. माईच्या त्या समाजाने मला किती शिव्या दिल्या की मला माहित नाही. खरंय ना, मला खोटं बोलायला जमलं नाही. मी जे बोलतो इथं इथं आणि इथलं सिंक्रोनाइज झाल्याशिवाय मुखातून बाहेर पडतच नाही. त्यावेळेसची परिस्थिती, त्यावेळेसची ती भावना होती, ती भावना तुमची होती, पण संघर्ष माझा होता. त्या परिस्थितीतून आजच्या परिस्थितीमध्ये जो बदल घडलाय याला संघर्षाचा विजय म्हणतात.
कांगणे सर, आपण व्याख्याते आहात, वक्ते आहात. व्याख्याते वक्ते असल्यामुळं हा संघर्ष ना. काल शिव्या देणारा आज ज्यावेळेस आपल्या हातून सत्कार करतो त्यावेळेस खरा चमत्कार असतो आणि त्याच्या पाठीमागे नियती असते. का तर त्याची नियत साफ असते. ज्या वेळेस तुमची नियत साफ आहे त्यावेळेस नियती तुमच्या सोबत आहे आणि ती नियती म्हणजे काय तर दैव तुमच्या सोबत आहे. मी आज एक गोष्ट सांगतो, स्वर्गीय मुंडे साहेबांच्या सोबत संघर्षाच्या काळात सावलीसारखा त्यांचा संघर्ष मी बघितला. त्या संघर्षातून जिथपर्यंत पोहोचले तोही पाहिला. जे व्हायला नको होतं, आईसाहेब आपण म्हणलात ते झालं, पण कधी कधी वाटतं की साहेबांची सुद्धा एवढी दूरदृष्टी होती की त्यावेळेस मलाच बाजूला केलं नसतं तर एका मंत्रिमंडळात बहीण आणि भाऊ मंत्री झाले नसते, संजय भाऊ आमदार झाले नसते. म्हणून मला माझ्या माय म्हणजे माझ्या आजी एक गोष्ट सांगायच्या, मी एक दोन भाषणात सांगितलेली आहे, देव करतो ते भल्यासाठी. ती गोष्ट सांगणार नाही, पाहायचीच असेल तर कुठलं तरी एखादं भाषण आहे त्यात आहे पाहिजे, पण देव करतो ते भल्यासाठी. आज जे काही माझ्यासोबत झालं, मी राजकीय जीवनात आहे, मी ते कधीही स्वीकारेल, चांगलं स्वीकारील, वाईट स्वीकारील, टीका स्वीकारील, शिव्या स्वीकारील. का तर मी राजकारणात आणि समाजकारणात आहे. लोकशाहीमध्ये हा टीका करायचा कुणालाही अधिकार आहे. मला करावं, व्यक्ती म्हणून धनंजय मुंडेला करावं. जर धनंजय मुंडे चुकलाय तर त्याला कधीच माफ करू नये, प्रत्येकाने करावं. पण तो विषय फक्त धनंजय मुंडेपर्यंत असावा, धनंजय मुंडेच्या जातीपर्यंत, धनंजय मुंडेच्या जिल्ह्यापर्यंत, धनंजय मुंडेच्या आई बापापर्यंत, त्याच्या मुलाबाळापर्यंत. हे कधीच झालं नाही. बस झालं तर किती दिवस व्हावं.
जगाच्या पाठीवर एखाद्या व्यक्तीचं मीडिया ट्रायल माझं सोडून द्या, पण माझ्यासहित जात, माझ्यासहित इतर समाज, माझ्यासहित जिल्हा एवढा बदनाम. आणि एक दिवस नाही, दोन दिवस नाही, दोनशे दिवस, दोनशे दिवस या जगाच्या पातळीवर कुठल्याही एखाद्या घटनेची, त्या घटनेतून व्यक्तीची, त्या व्यक्तीच्या जिल्ह्याची आणि तो व्यक्ती ज्या जातीत जन्माला आलाय त्या जातीची बदनामी दोनशे दिवस मीडिया ट्रायलमध्ये कधीच कुणी केली नाही, ती मी सहन केली. आणि त्या दोनशे दिवसात दोनदा मरता मरता वाचलोय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं. ही गोष्ट फक्त डॉक्टर लहाने साहेबांना माहिती, दुसरं कुणालाही माहिती. स्वर्गीय मुंडे साहेबांनी मला, माझ्या वडिलांनी कधी जात पात धर्म याच्यावर राजकारण करण्याचं सांगितलेलं नाही. आजही समाजाच्या समोर बोलतोय, जात पात धर्म मी जोपर्यंत समाजकारणात आहे, राजकारणात आहे, मला करता येणार नाही. तो अधिकार मला दिलेला नाही. कारण ज्या वेळेस तुम्ही नेतृत्व म्हणून उभं राहता त्यावेळेस तुम्ही एका समाजाचे नसता तर सर्व जाती धर्मातले असला असता, पण ज्या समाजात जन्माला आला त्याचा अभिमान मात्र असावा लागतो तो नसतो. आणि गरज काय, एक फोन लावला की काम होतो. पूर्वी लावावं लागायचा, बोलवावं लागायचं. इथं बरेच जण आलेत, सर्व क्षेत्रातले आलेत, प्रत्येक ठिकाणी अडीअडचण येते. आणि त्या अडीअडचणीच्या काळात ज्याला अडचण येते त्याला त्यावेळेस धनंजय मुंडेचा फोन नंबर आठवतो. याच्यासारखं देवानी मला तरी काय द्यावं, असल्या मंत्रिपदाला ह्याला काय करावं. अडचणीच्या काळात देव आठवतो, त्याच्या अगोदर आपल्यासारखा आठवतोय, हे साधं नाही. ह्या सगळ्या परिस्थितीत आज आपल्या समोर मला एवढंच सांगायचं आहे की हो, या समाजातून अनेक मान्यवर नेते झाले, वेगवेगळ्या पक्षात झाले, वेगवेगळी विचारधारा होती, ती भविष्यात असावी नसावी ज्यांनी त्यांनी ठरवावं, त्याच्यासाठी माझा कुठलाही आग्रह नाही. कारण आपण कधीही संकुचित मनानं आपल्या सगळ्यांनी काम केलेलं नाही. नाही तर उद्या आजकाल असं चाललंय, वाईट वाटतं माझ्यासारख्यांना, की प्रत्येक महापुरुष जो ज्या जातीत जन्माला आला तो महापुरुष त्या जातीतच आपण बांधून ठेवला, त्याच्या बाहेर जाऊ दिलं नाही. आपल्या जातीचा इतिहास एकशे साठच्या स्पीडनं समृद्धीवर धर्माने सांगितलं, मला वाटत होतं जरा हळू स्पीडनं सांगावं, पण स्पीड त्याची जास्तच आहे. लहानपणापासून त्याला मिशा न फुटताना सुद्धा राजकारण करताना मी पाहिलंय, म्हणून मला अधिकार आहे. बरोबर. फार मोठा इतिहास आहे. महाराणा प्रतापापासून सांगितलं तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजापासून आपण सांगितलं. आपलं काम राबायचंय, आपलं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात सुद्धा महाराजासाठी गडावर अन्नधान्य खांद्यावर गाडीवर याच्यावर पुरवणारा समाज कुठला तर हा समाज आहे. त्या काळातही रयतेच्या राज्यात ज्याला आपण स्वराज्य म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजाचं, त्या काळातही या समाजाला सन्मान होता. पण आज का म्हणून कुणी या समाजाला सन्मानहीन करावं याचं मात्र मला दुःख होतं. म्हणून आज मी या व्यासपीठावर आहे. अरे दोष एका व्यक्तीचा असेल त्याला द्या, त्याला फाशी द्या, पण त्या आधारावर सगळ्या समाजाला दोषी ठरवणं इंग्रजाच्या काळात होतं. सुशीलाताई, इतिहास तुम्ही बराच व्ही पी सिंगांच्या अगोदरपासून सांगितला, गांधीजींचं, आंबेडकर साहेबांचं आपण सांगितलं, तसे अनेक संदर्भ आपल्याला माहिती आहे. पण आज हे सांगत असताना मी आपल्याला एवढंच सांगतो, मी या दोनशे दिवसात काय शिकलो तर कधी बोलायचं आणि कधी न बोलायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. पहिले मला कळत होतं, पहिलं कळत नव्हतं अशातला भाग नाही, पहिले कळत होतं. बोलताना मी कधीच चुकलेलो नाही. कुठला चॅनलवाला बोलताना धनंजय मुंडेची जीभ घसरली, हा मधल्या काळात अर्धांग वायुवानाने घसरली ती वेगळी, भाषणात घसरली असं इतिहासात माझ्या कधीच नाही. आज आपण इथं उपस्थित सर्वजण जवळजवळ सदन आहे. आपल्यापैकी इथं आलेल्या नव्वद टक्के माणूस इन्कम टॅक्स भरणार आहे, दहा टक्के नाही. मान्य करता?
पण जो इथं नाही आणि आज उसाच्या फडावर ऊस सोडतोय तो ऐंशी टक्के समाज आज तिथं आहे. आणि खरी आपल्या सुभत्तेची गरज, त्यांना जीवन जगण्यासाठी थोडी बहुत आधार आपण सर्वांनी करण्याची गरज आम्ही तर रोजच करतोय. आमच्या वडिलांनी सांगितलंय, इकडलं इकडं कळू द्यायचं नाही आणि इकडलं इकडं कळू द्यायचं नाही. वारकरी संप्रदायातील महंत तिथं बसलेले आहेत, ते सांगते चांगलं केलेलं डाव्या हाताने उजव्या हाताला कळू द्यायचं नसतं. तुम्ही कळू देऊ नका हेच माझं सांगणं आहे, पण द्या, ही मदत करावी लागेल. हो, आज मी जबाबदारी स्वीकारतो. अनेक जणांनी मला यापूर्वी सांगितलं, पुण्यामध्ये महंत नामदेव शास्त्री बाबांनी मला सांगितलं की पुण्यात एक जागा तू बघ, तिथं युपीएससी आणि एमपीएससीच्या मुलांसाठी मोफत हॉस्टेल पुणे आणि संभाजीनगर येणाऱ्या वर्षात जागा उपलब्ध करून, मागून नाही, मागून नाही, हक्काची. आपल्या गुणवत्तेवर अगदी शिपायापासून आता बघा योगायोग कसा असतो, म्हणजे मी मंत्री आणि माझे प्रधान सचिव भांगे साहेब. मला उदाहरण द्यायचं आहे, अनेक माध्यम इथं आहेत. ताई तुम्ही बोललात, पण ज्या वेळेस कुणबींचा जी आर काढायचा होता मी त्या समर्थनात होतो, भांगे साहेब ते जी आर ड्राफ्ट करत होते. मराठा समाजाला जास्तीत जास्त आरक्षण मिळावं याचा ड्राफ्ट अभिमान वाटतो सांगायला, सचिव म्हणून भांगे साहेबांनी केला आणि त्या समितीचे तुम्ही अध्यक्ष सुद्धा होतात भांगे साहेब. हे या समाजाचं कर्तृत्व आहे, ही दानत आहे, हे मोठं मान आहे.